नाशिक पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत 30 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास शनी मंदिर परिसरातील रॅम रोड, देवळाली कॅम्प येथे गैरकायद्याची मंडळींनी धारदार शस्त्र स्वतःच्या हातात बाळगून चारचाकी व दुचाकी वाहनांवरून जाणारे येणारे सामान्य लोकांना व वाहतुकीस मज्जाव करीत अंगावर धावून जाऊन दहशत निर्माण करणारे सनी उर्फ प्रेम बाजीराव कदम, रामराव लाल कुरिया, कुणाल सुनील आगळकर, सुजल संतोष सोनवणे, पवन उपम, कुणाल मोहन यादव, फैजान रफिक खान, आयुष अजय काळोखे, आदित्य बाळ गबांडे, वसीम मुस्ताक शेख, सर्व राहणार देवळाली कॅम्प, या सर्वांना देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांनी जेरबंद करत शुक्रवार 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास देवळाली कॅम्प परिसरातील पोलीस ठाण्यापासून लहवीट मार्केट, मिठाई स्ट्रीट, हनुमान मंदिर, जुने बस स्थानक, हौसन रोड, झेंडा चौक परिसरातून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी कायदा व व्यवस्था अबाधित राखावी म्हणून गुन्हेगारावर वचक निर्माण व्हावा व कायद्याचा धाक राहावा म्हणून परिसरात गुन्हेगारांची धिंड काढण्यात आली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, अनिल पवार, राजेंद्र मोजाड, श्याम सिद्धपुरे, राहुल बलकवडे, श्री कोकणे, श्री शिंदे, होमगार्ड पथक यावेळी उपस्थित होते. AKP न्यूजसाठी उपसंपादक शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.